राज्यसभेत भले कामापुरते बहुमत मिळाले, पण राज्यसभेमध्ये स्वबळावर बहुमत मिळवणे हे भाजपसाठी एक मृगजळ आहे ठरत आहे. भाजपला राज्यसभेमध्ये बहुमत मिळण्यासाठी आणखी 2 वर्ष लागतील, असं म्हणजे 2026 पर्यंतच्या कालावधीमध्ये त्यांना पूर्ण होईल. सध्या राज्यसभेमध्ये भाजपचे 96 सदस्य आहेत. तसेच जम्मू काश्मीरमधील निवडणुकीनंतरचे पक्षाची सदस्यांची संख्या 2ने वाढू शकते, कारण जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेमध्ये खासदार तसेच निवडून येतील. या सभागृहामध्ये सदस्य आणि संख्या वाढली गेलेली आहे. भाजपला 2024 ते 26 या काळातील महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड, बिहार, दिल्ली राज्यसभेतील विधानसभा निवडणुका जिंकाव्या लागतील. तमिळनाडूमध्ये 2025मध्ये सध्या काय घडत आहे? तर यावेळी सुद्धा असं सर्व गोष्टी घडत असताना 2026मध्ये राज्यसभेच्या 72 जागांसाठी निवडणुका होतील, पण तेव्हा भाजपचे संख्याबळ वाढू शकेल. बहुसंख्य लोकसंख्येमध्ये भाजप सत्तेत आहे, पण ते स्वबळावर 122 जागांसह बहुमत मिळवायचे असेल तर त्याला भाजपला सर्व राज्यातील निवडणुका जिंकाव्या लागतील. एनडीएच्या सत्तेत असलेल्या राज्यामध्ये सर्व प्रकाशाच्या प्रादेशिक खासदारांना सुद्धा ते फोडून निवडणुकीमध्ये आणता येईल. नंतर त्यांना भाजपच्या तिकिटावर निवडून आणायचं असेल तर त्यांना पक्षाला यश आलं पाहिजे होतं. तर सर्व गोष्टी अशा घडत असताना या 6 जागांसाठी एक द्विवार्षिक निवडणुका होणार आहेत. मात्र या भाजपच्या राज्याच्या भाजपला यश मिळण्यासाठी शक्यता कमी आहे. आंध्र प्रदेशमधील पोटनिवडणुकीनंतर भाजपला आकडे एकेकाने वाढू शकतो. सध्या राज्यसभेमध्ये 245 पैकी ते 237 सदस्य आहेत. तसेच यावेळी अशा सर्व गोष्टी घडत असताना भाजपला तर बहुमत मिळाला पाहिजे, कारण भाजपची सत्ता येणं सुद्धा खूप महत्त्वाचे असते. हरियाणासाठी 76 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या 76 उमेदवारांमध्ये हरियाणाच्या विधानसभेमध्ये भाजपने 67 एवढी केलेली आहेत. उमेदवाराची यादी जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी तसेच लाडवातून उमेदवारी दिली गेली होती. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष ओमप्रकाश धनखर यांनी सुद्धा बदलापूरमध्ये, दिग्गज नेते अनिल विज यांनी अबलापूरमध्ये तिकीट दिले आहेत. तसेच केंद्रीय मंत्री राव इंद्रजित सिंह हे सुद्धा आपली मुलगी आरती राव सिंह या आटलेमधून लढवणार आहेत. कुलदीप सिंह बिश्नोई यांचा सुद्धा मुलगा बिश्नोई भव्य, कॅप्टन अभिमन्यू, माजी खासदार सुनीता दुग्गल यांचे सुद्धा नावे यादीमध्ये कोरले गेलेले आहेत. तसेच चार शक्ती राणी शर्मा, ज्ञानचंद्र गुप्ता, रामकुमार गौतम, डॉक्टर कृष्ण लाल मिठा, देवेंद्र अडणी, देवेंद्र सिंह बबली हुड्डा, राम बिश्नोई, राजेंद्र विष्णुजता, दीपक हुड्डा अशा सर्व अनेक बाबतींच्या सदस्यांचा समावेश आहे. तर व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.